शिवाजी ॲग्रो इंडस्ट्रीज गुळ कारखान्याच्या तिसऱ्या गळीत हंगामाचा शुभारंभ जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी खासदार कल्याण काळे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण डोणगावकर, गटनेते भाऊसाहेब जगताप, अशोकराव डोळस, रामचंद्र काळे, यशवंत काळे, भाऊसाहेब आवटे, हरी पंडित गोसावी, राजेंद्र धडपळे, अरुण नरवडे, एजाज पठाण, गणपत म्हस्के, संतोष राऊत, पाशा धांडे, दशरथ सोनवणे, श्याम लोहिया, सोमनाथ जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार काळे म्हणाले की सध्या सरकारचे शेतीविषयक धोरण योग्य नसल्याने शेतकरी व शेती उद्योग अडचणीत आले आहे. केंद्र व राज्य सरकारने शेतीविषयक धोरणात बदल करून योग्य शेती उद्योग धोरण राबवले पाहिजे. शिवाजी ॲग्रो इंडस्ट्रीज गूळ कारखान्याचा हा तिसरा गळीत हंगाम सुरू झाला असून यंदाच्या गळीत हंगामात ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मागील वर्षी शिवाजी शुगरने 2500 रुपये भाव दिला होता. जास्तीत जास्त भाव देण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन यावेळी शिवाजी शुगरचे अध्यक्ष रवींद्र काळे यांनी दिले. यावेळी कमलाकर एडके, ज्ञानेश्वर उगले, दत्ता फासाटे, राजू टेकाळे, प्रकाश निवारे, अनिल काशीद, विठ्ठल तळपे, पोपटराव शिंदे, राजू निवारे, निजामभाई आतार, माऊली सातपुते, किशोर वैद्य, दादासाहेब म्हस्के, आप्पासाहेब मिसाळ, योगेश सुरासे, संजय जाधव, अब्बास पठाण यांच्यासह शेतकरी, ऊसतोड कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.
त्यांच्याकडून ही इंडस्ट्री चांगली चालली जावी, हा सीझन चांगला पार पडावा आणि शेतकऱ्याच्या पदरात सुद्धा चांगला भाव कसा त्यांना देता येईल ते सुद्धा देण्याचा प्रयत्न दादा आणि काळे परिवार आणि कोले परिवाराच्या माध्यमातून आमच्या या आपल्या या पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा दादा आपल्याला देतो. खरं तर दादा बोलता बोलता म्हणले की मी कारखाना कशाला घातला असता, नाही तर मी बी दुकान टाकले असते. तर मी दादाला विचारणार होतो कशाची दुकान टाकणार होते दादा, ते दादाचं भाषणात काही व्यत्यय आणू नका म्हणून मी काही बोललो नाही. परंतु ही गोष्ट खरी आहे की शेतीमालावर प्रक्रिया करणारा उद्योग सुरू करणं हे तसं जिकरीचं झालंय दिवसेंदिवस. तुम्ही कशाचाही उद्योग टाका, जागतिक बाजारपेठेला स्पर्धा करायची असेल, आता पूर्वी गुळाचा भाव असू दे, साखरेचा भाव असू दे, तुरीचा, तुरीच्या डाळीचा, ज्वारी, बाजरी, मका, हरभरा याचा पैठणमध्ये ठरत होता की आज पैठणमध्ये का भाव दिला पाहिजे. तो आता पैठणमध्ये नाही ठरत. मग आपल्याला वाटेल संभाजीनगरच्या मोंढ्यामध्ये भाव ठरतो, तिथेही नाही ठरत. मग आपल्याला वाटेल मुंबईला भाव ठरतात का हे, तिथेही नाही ठरत. बाजार भाव हे जागतिक बाजारपेठेवर आता ठरायला लागले आणि त्याच्यामुळे आपल्याला जीव घेण्या स्पर्धेला तोंड द्यायची वेळ आली. म्हणून कोणताही शेतीमालावर प्रक्रिया करणारा उद्योग कधी भाव चढेल आणि कधी उतरेल याचा भरोसा राहिलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही बघा, आता नेहमीची पद्धत होती आपली, साधारणपणाने आपला कापूस येईपर्यंत परदेशातून आपण गाठी मागवायचो आणि त्याच्यावरचा टॅक्स माफ करून एक महिनाभर गाठी मागवल्या जायच्या.